शहरातील बाळीवेस उत्तर कसबा येथील शेतकऱ्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कसबा गणपतीला अक्षय तृतीयेनिमित्त देवगड हापूस आंब्यांची आरास करण्यात आली आहे. भक्तांनी देवाच्या चरणी आंबे प्रसाद म्हणून आणून दिले असून त्याचीच आरास रविवारी करण्यात आली आहे. गणपती मूर्तीभोवती आंबे रचून सजावट केली आहे. त्यासमोर शेतकरी परिवार बैलगाडीतून आंबे वाहतूक करत असल्याचा देखावा करण्यात आला आहे. याच कसबा परिसरातील बहुतांश परिवार हे शेती व्यवसाय करतात. करहुनी सणाला श्रीमंत मानाचा कसबा गणपती शेतकरी संघटना यांच्या वतीने सामूहिक बैलजोडीने मिरवणूक काढण्यात येते. ही अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. ज्या भाविकांनी कसबा देवाचरणी आंबे दिले त्यांना 30 एप्रिल रोजी प्रसाद म्हणून आंब्याची शेष दिले जातील. पूजेसाठी जे आंबे आले आहेत ते एकत्रित करून आमरस, चपाती, भात, भाजी असे महाप्रसाद तयार करून शासकीय रुग्णालय, अनाथाश्रमातील अनाथांना तसेच भाविकांना वाटप करण्यात येणार आहे, असे यावेळी मानाचा श्रीमंत कसबा ट्रस्टच्या वतीने सांगण्यात आले.
अक्षय तृतीया या निमित्ताने SOLAPUR शहरातील जेवढे काही लिंगायत समाजचे लोक आहेत आजच आंबे खाण्यास प्रारंभ करतात. त्यानिमित्ताने सोलापुरातील प्रसिद्ध असे असलेले श्रीमंत मानाचा कसबा गणपती येथे आंब्याचा आम्ही आरास करतो. गेल्या 20 वर्षापासून हा आरास आम्ही आंबा महोत्सव साजरा करतो. ह्या आंबा महोत्सवामध्ये जवळजवळ 2500 नग इथं आंब्याचे आरास ठेवले असते. आमच्या उत्तर कसब्यामध्ये पूर्ण शेतकरी वर्ग असल्यामुळं आंबा खाण्याचा आजच प्रारंभ होतो. त्यानिमित्त आरास हा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आम्ही करत असतो. आणि गेल्या 20 वर्षापासून हा आंबा महोत्सव झाल्यानंतर ह्या आंब्याचा प्रसाद सोलापुरातील सिव्हिलमध्ये असलेल्या रुग्णाला, सर्व गरिबांना, कुष्ठरोग्यांना आम्ही आमरस खाण्यासाठी पाठवून देतो. तसेच सोलापुरातील आमचे काही भक्तगण आहेत त्यांनासुद्धा आम्ही हा प्रसाद देतो.